बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी जयंती दिवशी शिवरायांना श्रद्धांजली वाहिल्याचं समोर आलंय. त्यामुळे नव्याच वादाला तोंड फुटलंय. राहुल गांधी यांच्याकडून महापुरुषांचा सतत अपमान सुरू असल्याचा आरोप करत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं माफी मागावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्रासह देशभरात आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवप्रेमींपासून राजकारण्यांपर्यंत सर्व स्तरातील लोकांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यात राहुल गांधी यांनीही शुभेच्छा दिल्या. मात्र शिवजयंती निमित्तानं छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्याऐवजी राहुल गांधी यांनी श्रद्धांजली या शब्दाचा उल्लेख केलाय. राहुल गांधी यांनी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त एक्सवर एक पोस्ट केली आहे. त्यात ते म्हणतात की शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या धैर्यानं आणि शौर्यानं त्यांनी आम्हाला निर्भयतेनं आणि पूर्ण समर्पणानं आवाज उठवण्याची प्रेरणा दिली. त्यांचं जीवन आपल्या सर्वांसाठी सदैव प्रेरणादायी राहील. महाराष्ट्रातील लोकांचा, महापुरुषांचा राहुल गांधी यांच्याकडून सतत अपमान केला जात असतो. जयंतीच्या दिवशी आदरांजली वाहतात, परंतु राहुल गांधी महाराष्ट्रातील महापुरुषांच्या विषयी कळत नकळत अनादर व्यक्त करतात. त्यातील हा गंभीर प्रकार आहे. त्यांनी हे ट्विट मागं घ्यावं, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असा इशारा भाजप नेते अतुल भातखळकर यांनी दिलाय. औरंग्याच्या पिलावळाकडून अजून दुसरी काय अपेक्षा नाही, हे हिरवे साप आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जगभरात एक वर्ग आहे. त्या राजाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. राहुल गांधींनी देशाची, जनतेची आणि शिवप्रेमींची माफी मागितली पाहिजे. शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक व्हावं. राहुल गांधींनी महाराजांची माफी मागितली नाही तर त्यांना फिरू देणार नाही, असा इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी बुधवारी पुन्हा एकदा भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर निशाणा साधला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ते ज्या पद्धतीनं वेगानं पुढे आले, त्याच वेगानं त्यांना ब्रेक लागला. त्यांना त्यांच्याच बॉसनं ट्रॅपमध्ये पकडलं, असं ते म्हणाले. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे अडचणीत सापडलेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी यासंबंधी त्यांच्यावर आकाचे आका म्हणत टीकेची झोड उठवली होती. तसंच त्यांचा राजीनामाही मागितला होता. पण आता त्यांनीच धनंजय मुंडे यांची भेट घेऊन सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. या प्रकरणी त्यांच्यावर टीकेची झोड उठली असताना संजय राऊत यांनी सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत म्हणाले, सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ते ज्या पद्धतीनं वेगानं पुढे गेले, त्याच वेगानं त्यांना ब्रेक लागला. सुरेश धस यांनी काही कागद आणि पुरावे उजेडात आणले, पण नंतर ते त्यांच्याच बॉसच्या ट्रॅपमध्ये अडकले. त्यांनी आपण कुणाला भेटण्यासाठी जात आहोत, कुणासाठी भेटत आहोत, आपण कालपर्यंत कुणासाठी लढत होतो याचं भान त्यांनी ठेवण्याची गरज होती.
या प्रकरणी एक मोठी डील झाली आहे, त्यामुळे धस यांच्या वेगाला त्याच वेगानं ब्रेक लागला. चंद्रशेखर बावनकुळे हे सुरेश धस यांचे बॉस आहेत, देवेंद्र फडणवीस हे देखील त्यांचे बॉस आहेत. मग यापैकी एखाद्या बॉसनं त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का, असा सवाल वजा संशय त्यांनी व्यक्त केलाय. विकिपीडियावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल असलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून कोल्हापूर काँग्रेसचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी टीका केली आहे. विकिपीडियावर ज्याला जे वाटतं तो ते टाकत आहे, पण ज्यांनी कुणी चुकीची माहिती टाकली त्याचा निषेध करायला हवा. या संदर्भात महाराष्ट्र सरकारच्या वतीने ऍक्शन घेण्यात आली आहे, मात्र ती कमी असल्याचं शाहू महाराजांनी म्हटलंय. यावेळी शाहू महाराजांनी विकिपीडिया राहुल सोलापूरकरसह रत्नागिरीमधील छत्रपतींचा पुतळा कोसळण्याच्या प्रकरणात चांगलीच कानउघडणी केली. करवीर संस्थानच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं आज शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. ऐतिहासिक भवानी मंडप इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पालखीतून पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. तसंच छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी शाहू महाराजांनी राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा देखील निषेध केला. तसंच विकिपीडियावरील मजकुरावरून देखील त्यांनी टीका केली. छत्रपती शाहू महाराज म्हणाले की आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी होतीये याचा आनंद आहे. आग्र्यातून छत्रपती शिवाजी महाराज हे निसटून बाहेर आले होते. शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचे ते उदाहरण आहे. मात्र शिवाजी महाराज आग्र्यातून परत कसे आले हे कुणालाच माहिती नाही. या संदर्भात संशोधन होण्याची आवश्यकता असल्याचं देखील शाहू महाराजांनी म्हटलंय. शिवाजी महाराज हे देशातील सर्वांसाठीच मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण एकत्र होऊन देश पुढे नेऊ शकतो असं देखील त्यांनी म्हटलंय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होण्यापूर्वीच या बैठकीत होणाऱ्या निर्णयांची माहिती प्रसार माध्यमातून येत असल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संताप व्यक्त केलाय. असे प्रकार यापुढे झाल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. यावर आता उद्धव ठाकरे गटानं देखील राज्य सरकारवर टीका केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सर्व मंत्र्यांची ही जुनी सवय आहे, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी या सर्व प्रकरणावर निशाणा साधलाय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होण्यापूर्वीच या बैठकीतील गोपनीय माहिती बाहेर येते आहे. प्रत्येक वेळी मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी बैठकीत होणाऱ्या निर्णयांच्या बातम्या समोर येत आहेत. यावरून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. इतकंच नाही तर त्यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना तंबी देखील दिली आहे. सर्व मंत्र्यांनी आपापल्या खात्याअंतर्गत अधिकाऱ्यांना याबाबत निर्देशित करावं, नाहीतर मला कारवाई करावी लागेल, अशा शब्दात फडणवीस यांनी संताप व्यक्त केलाय. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय किंवा होणाऱ्या चर्चेची माहिती यापुढे कुणीही फोडू नये, तसं घडल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना दिलाय. बैठकीआधीच माहिती बाहेर पडण्याची पद्धत चुकीची आहे. मंत्रिमंडळात होणाऱ्या निर्णयाची कार्यक्रम पत्रिका ही गुप्त असते, त्यासाठीच मंत्र्यांनी गोपनीयतेची शपथ घेतलेली असते. वास्तविक मंत्रिमंडळ बैठकीच्या निर्णयांमध्ये काही लपवण्यासारखं नसलं तरीही हेच रूढ संकेत आहेत. मात्र प्रसार माध्यमांमध्ये केवळ टीआरपी वाढवण्यासाठी बैठकीपूर्वीच माहिती लीक केली जात असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणाऱ्या गृह विभागानं नुकतीच आमदार आणि मंत्र्यांच्या सुरक्षेत कपात करण्यात आली. याचा सर्वाधिक फटका एकनाथ शिंदेना बसलाय. शिंदे गटाच्या वीस आमदारांची सुरक्षा कमी केल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची झेड प्लस सुरक्षा कायम ठेवली आहे. त्यामुळे शिंदे गटात सध्या नाराजी असून महायुतीत शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. गृह विभागानं राज्यातील सर्वच आमदार आणि प्रमुख नेत्यांच्या सुरक्षेचा आढावा घेत एक अहवाल सादर केला होता. या अहवालानुसार सुरक्षेचा गंभीर धोका नसणाऱ्या आमदार आणि नेत्यांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना तिन्ही पक्षातील आमदार आणि मंत्र्यांची वाय दर्जाची सुरक्षा कमी केली. यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वीस आमदारांचा समावेश आहे, परंतु भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची संख्या अद्याप समोर आलेली नाही. मात्र त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे झेड प्लस सुरक्षा कवच कायम ठेवण्यात आलंय. यावरून महायुतीत शिंदे गटाचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. गृह खात्याच्या या निर्णयाचा फटका सत्ताधारी शिवसेनेच्या वीस आमदारांना बसलाय. त्यामुळे त्यांच्यात नाराजी पसरली आहे. त्यांनी ही बाब एकनाथ शिंदे यांच्या कानावर टाकल्याचीही चर्चा आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याशी बंडखोरी केल्यानंतर शिंदे गटाच्या चाळीस आमदार आणि बारा खासदारांना सुरक्षा पुरवण्यात आली होती. त्यातील काही आमदारांना वाय दर्जाची सुरक्षा होती, पण आता सुरक्षेचा आढावा घेतल्यानंतर ज्या आमदार आणि खासदारांच्या सुरक्षेचा धोका पूर्वीपेक्षा कमी झालाय त्यांच्या सुरक्षेत घट करण्यात आली आहे.
विधानसभा निवडणुका झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे विधिमंडळ पक्षाचे नेते झाले होते. त्यांना मुख्यमंत्री करण्याचं जवळपास निश्चित होतं. जवळपास पन्नास पन्नासचा शब्द पाळला असता तर त्याचवेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते, असा दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतही शरद पवार आणि अजित पवार यांनी शिंदेंच्या हाताखाली आमचे नेते काम करणार नसल्याची भूमिका घेतली होती. त्यामुळे त्यावेळी देखील शिंदे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. महाविकास आघाडी स्थापन करण्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये एकनाथ शिंदे हे देखील होते, मात्र त्यांनी त्यावेळी अजिबात विरोध केला नसल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांचा शब्द पाळला नाही, त्यांनी बेईमानी केली, त्यामुळे महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घ्यावा लागला. याबाबतच्या सर्व निर्णयात एकनाथ शिंदे आमच्यासोबत हजर होते, त्यांनी कधीही विरोध केला नाही. त्यांचे मत केवळ स्वतःला कोणते खाते मिळते यावर व्यक्त करत होते. त्यांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा होती, मात्र महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी एकनाथ शिंदे हे ज्युनियर असून त्यांच्या हाताखाली काम करणार नसल्याचं सांगितलं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाचा विचार होऊ शकला नाही, हे मी आधी देखील सांगितलं आहे. महाविकास आघाडी तयार करून आपल्याला सरकार बनवावं लागेल ही भूमिका एकनाथ शिंदे यांचीच होती, असं देखील राऊत यांनी म्हटलं आहे. धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही उठाव केला असा दावा एकनाथ शिंदे यांनी केला होता. या दाव्यावर संजय राऊत यांनी टीका केली आहे. आज तुम्ही दिल्लीच्या दावणीला धनुष्यबाण बांधला आहे, ते बाळासाहेब ठाकरे यांना मान्य होईल का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांना आत्मचिंतनाची आवश्यकता असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. आपण मूळ शिवसेनाबाबत किती विधानं करत आहोत, त्यात किती तथ्य आहे आणि सत्य आहे, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
डान्स बार संबंधात नवीन कायदा करण्याचे राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. मंगळवारच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत डान्स बार कायदा सुधारण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. सुप्रीम कोर्टाने सुचवलेल्या सूचनांनुसार कायद्यात सुधारणा करण्यात येणार आहे. येत्या अधिवेशनात डान्सबार बंदी कायद्यात सुधारणा करण्याबाबतचं विधेयक मांडलं जाऊन मंजूर केलं जाण्याची शक्यता आहे. दरम्यान मंत्रिमंडळ बैठक होण्यापूर्वीच कॅबिनेटचा अजेंडा बाहेर आल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगले संतापल्याचं दिसून आलं. मंत्रिमंडळ बैठकीत येणारे विषय आधीच सार्वजनिक केले जातात, माध्यमांमध्ये याबाबत चर्चा केली जाते. यावरून फडणवीस यांनी मंत्र्यांना गुप्ततेची आठवण करून देत थेट कारवाईचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि सहावा राज्य वित्त आयोगाची स्थापना करण्याच्या मान्यतेसह जळगाव, पुणे आणि इतर जिल्ह्यांसाठी मोठे निर्णय घेण्यात आले. डान्सबारच्या नवीन नियमावलीत डान्सबारमध्ये नोटांची उधळण करता येणार नाही. नव्या कायद्यात डिस्को आणि ऑर्केस्ट्रा या संदर्भात राज्य सरकारची परवानगी संदर्भात हा बदल करण्यात येणार असून अनेक नवीन नियम असण्याची शक्यता आहे. डान्सबार संदर्भात नियम आणि कायदा करताना समितीमध्ये डान्सबार यांचा प्रतिनिधी असावा अशा काही नियमांचा समावेश नवीन कायद्यात करण्यात येण्याची शक्यता आहे. दोन हजार पाच साली तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी डान्सबार बंदीचा निर्णय घेतला होता. तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता, बारबारांवर पैसे उधळण्यासाठी गैरप्रकार करणे, गुन्हेगारीत वाढ होणे अशा विविध कारणांसाठी ही बंदी घालण्यात आली होती. याविरोधात डान्सबार मालकांनी या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतली. अखेरीस सर्वोच्च न्यायालयाने बंदी उठवली, मात्र कडक अटी आणि नियम लागू केले होते. दोन हजार सोळा साली फडणवीस सरकारने Maharashtra Prohibition of Obscene Dance in Hotels, Restaurant and Bar Rooms and Protection of Dignity of Woman Act दोन हजार सोळा हा नवा कायदा केला होता. या कायद्यात आता नव्या तरतुदी करून नवीन नियम करण्याचे सरकारच्या विचाराधीन आहे. अभिनेता विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. सिनेमाने प्रेक्षकांना वेड लावला आहे. चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये लोक गर्दी करत आहेत. त्यातच आता हा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी होत आहे. चित्रपट टॅक्स फ्री करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलं आहे. महाराष्ट्रामध्ये करमणूक कर हा दोन हजार सतरा सालीच रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे अशी माफी देण्यासाठी आपल्याकडे असा करच नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा उलगडून दाखवणारा छावा चित्रपट गत आठवड्यात प्रदर्शित झाला. तेव्हापासून हा सिनेमा हाऊसफुल जात आहे. अनेकांना त्याचं तिकीटही भेटत नसल्याचं दिसून येत आहे. छावा चित्रपटाने अवघ्या चार दिवसात एकशे पंचेचाळीस कोटींचा गल्ला जमवला आहे. या दरम्यान छावा चित्रपट टॅक्स फ्री करण्याची मागणी होत आहे. या मागणीबाबत बोलताना त्यांनी उपरोक्त माहिती दिली. यावेळी फडणवीस यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची गाथा चित्रपटाच्या माध्यमातून दाखवल्याबद्दल चित्रपट निर्मात्यांचं अभिनंदनही केलं.
छत्रपती संभाजी महाराज ज्यांचे शौर्य, वीरता आणि विद्वत्ता प्रचंड होती, पण इतिहासाने त्यांच्यावर मोठा अन्याय केला. ज्यांच्याबद्दल देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था असं म्हटलं गेलं, त्यांच्यावर अतिशय चांगला, इतिहासाची कुठलीही प्रतारणा न करता ऐतिहासिक असा सिनेमा तयार झाला आहे, याचा मला आनंद आहे. त्याबद्दल सिनेमाचे निर्माते, दिग्दर्शक आणि प्रमुख भूमिका करणारे विकी कौशल यांचे मनापासून अभिनंदन करतो, असं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चित्रपट टॅक्स फ्री करण्याबाबत विचारले असता ते म्हणाले, मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य जेव्हा चित्रपट टॅक्स फ्री करतात तेव्हा जो करमणूक कर असतो तो माफ केला जातो. महाराष्ट्राने दोन हजार सतरा सालीच निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात करमणूक कर हा नेहमीकरता रद्द केला आहे. आपल्याकडे करमणूक कर नाही, त्यामुळे अशी माफी देण्यासाठी असा करच आपल्याकडे नाही, असं फडणवीस यांनी सांगितलं. तसेच त्यांनी या चित्रपटाच्या प्रमोशनकरिता किंवा छत्रपती शंभूराजेंचा इतिहास हा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला अधिक काय चांगलं करता येईल ते आपण करू, असंही ते म्हणालेत.